उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसानं हजेरी लावली आहे, त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून मोठा दिलासा मिळाला आहे. धुळ्यात पिंपळनेर तालुक्यात परिसरात तुरळक पाऊस पडल्यानं नागरिकांना गरमीपासून काहीसा दिलासा मिळाला आहे. तर पुढचे काही तास उत्तर महाराष्ट्रात दाट पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर कोल्हापूर जिल्ह्यातही पावसानं हजेरी लावली आहे, काही ठिकाणी गाराही बरसल्या असल्याचं चित्र पाहायला मिळालंय. धुळे, कोल्हापूर, सातारा या इकडच्या पावसाची काही तासांपूर्वीची ही दृश्य. तर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसानं हजेरी लावली आहे, त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून मोठा दिलासा मिळाला असला तरी शेतकरी मात्र चिंतेत सापडलाय. धुळ्यात पिंपळनेर परिसरात तुरळक पाऊस पडल्यानं नागरिकांना गरमीपासून काहीसा दिलासा मिळाला, तर पुढच्या काही तासात उत्तर महाराष्ट्रात दाट पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कोल्हापूर जिल्ह्यातही पावसानं हजेरी लावली, काही ठिकाणी गाराही बरसल्या असल्याचं चित्र पाहायला मिळते. रत्नागिरी आणि पुणे इकडचे काही मिनिटांपूर्वीचे व्हिज्युअल्स आपण बघतोय.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा तिकडे. तिकडे तिकडे.
उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि कोकणाचा काही भाग असेल, या ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे, त्यामुळे गरमी थोडी कमी झाली, मात्र शेतकऱ्यांच्या चिंतेत मात्र वाढ झाली आहे.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा तिकडे.